किचकट वाटते भाविकांना, पण बघूयात. अर्थात कुठलंही तंत्र समोर आल्यानंतर सुरुवातीला ते किचकट वाटतं, पण सध्या तरी कोरोनाची ही सगळी परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर नियमानेच आणि काही नियम जे आहेत त्याचा पाठपुरावा करूनच भाविकांना दर्शन मिळणार आहे. जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकचं त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आले. सरकारी नियमांचं पालन करून मंदिर खुलं करण्यात आलं. कोरोना नियमांच्या पार्श्वभूमीवर दररोज 5000 भाविकांना दर्शन घेता येणार आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात विशेष वैद्यकीय कक्षही उभारण्यात आला आहे. स्वच्छता, खबरदारी, जागृती या त्रिसूत्रीचा वापर मंदिर समितीने केला. आणि थेट जाऊयात नाशिकमध्ये. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्याबरोबर आहे. प्रशांत, nashik जिल्हा हा मंत्रनगरी म्हणजे अर्थात रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. त्यामुळे अर्थात भाविकांचा मोठ्या प्रमाणात तिथे ओढा असतो. मंदिरं खुली झाली आहेत, काय कसा माहोल आहे, नियमांचं पालन होतंय का?
नक्कीच विशाल, नियमांचं काटेकोर पालन तर सगळ्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न प्रत्येक देवस्थानाच्या हिशोबानं करण्यात येतोय. पण आपल्याला माहिती आहे की nashik ही जी भूमी आहे त्या nashik या भूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झाली आहे. काळाराम मंदिर आहे. याच ठिकाणी वणी सप्तशृंगी गड 3.5 शक्तिपीठातलं अर्धपीठ आहे आणि 12 ज्योतिर्लिंगातलं आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरला ते सुद्धा आहे. नाशिकची ग्रामदेवता कालिका, तिचंही महत्त्व अबाधित आहे. पालकमंत्री chhagan bhujbal सुद्धा आता या ठिकाणी पूर्ण कुटुंबियांसहित आरतीसाठी पोहोचलेत. प्रत्येक भाविकाच्या श्रद्धेची एक अनोखी जागा म्हणून सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींना बघतो आणि आपल्याला महत्त्वाचं तेच असतं की कोरोना पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं नियमांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि मंदिर देवस्थान समिती असो कोणतीही राज्यातील, त्या सगळ्यांना जे ते सांगण्यात आलं आणि त्याची बंधनं पाळण्याचा प्रयत्न हा सगळ्या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या माध्यमातून होतो. पण ज्यावेळेस प्रचंड उत्साहात सुद्धा येतात, आता ठिकाणी ज्या कालिकेला आपण आता आहोत, या कालिकेचं जे दर्शन आहे, प्रत्येक दर्शन जे ते ऑनलाईन केलं जातं. पालकमंत्री chhagan bhujbal त्यांचे कुटुंबीय सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहेत. शेफाली भुजबळ त्यांच्या ज्या वरिष्ठ स्नुषा आहे, माजी खासदार, त्या सुद्धा या ठिकाणी पोहोचल्या आहेत. शेफाली वहिनी, आज तुम्ही दर्शनाला इथे आलात, देवीचं दर्शन सुरू झालंय, काय सांगाल?
देवीचं दर्शन सुरू झालं आहे. याला सांगायचं म्हणजे एवढंच साकडं घालू इच्छिते की करोनाच्या काळात एकतर 1.5 वर्ष बंद होतं मंदिर आणि त्याच्यानंतर आता नियमानुसार करोनाचा जो काही नियम आहे त्यानुसार भाविकांनी यावं, दर्शन घ्यावं आणि साकडं एवढंच आहे की बाबा हा कुठेतरी नष्ट व्हावा, आता खूप झालं.
साकडं तुम्ही देवीलाही घातलं, पण आद्य ज्योतिर्लिंग जे आहे 12 ज्योतिर्लिंगातलं त्र्यंबकेश्वर, तेही देवस्थान आज भाविकांची अलोट गर्दी आहे. सप्तशृंगी गड वणी जे आहे त्या ठिकाणी सुद्धा अलोट गर्दी आहे. काय भावना व्यक्त केल्या तुम्ही?
देवीला तिकडे सप्तशृंगीला तर मी गेलेले नव्हते, साहेब जाऊन आले. आत्ताच पहिली इकडे मी आलेले आहे आणि 1.5 वर्षानंतर या मंदिरात मी पाऊल ठेवलेलं आहे. 1.5-2 वर्षानंतर एवढंच आहे की सर्वांना सुखी ठेव आणि सर्वांचं आरोग्य चांगलं ठेव, एवढंच मी बोलू इच्छिते.
सर्वे सुखिना सुखंतु हाच एक महत्वाचा मंत्र जो जागरण करण्याचा आहे. काय सांगाल, सगळे देवस्थानं सुरू झालेत,
हो, सर्व देवस्थानं सुरू झाले, चांगलं झालेलं आहे.
कुठे कुठे दर्शनाला जाऊन आलात?
सप्तशृंगी गडावर, nashik कालिका मंदिरामध्ये चांगलं म्हणजे आनंद वाटला सुरू केलं.
आनंद वाटतोय, भाविकांची अलोट गर्दी आहे. भाऊ काय सांगाल, मास्क वापरून दर्शनासाठी आपल्याला रांगेत उभं राहावं लागतंय, सरकारी नियम योग्य की अयोग्य?
नियम पाळणं योग्यच आहे. नियम पाळणं योग्यच आहे. शासनाने आपल्यासाठी नियम बनवलेले आहेत, चांगल्यासाठीच बनवलेले आहेत.
कधीतरी आपण नदी काठावर सेल्फी काढतो, आज देवीचाही फोटो काढायचा मोह काही आपण टाळत नाहीये. सगळी मंदिरं सुरू झाली, मित्रा काय सांगशील?
हे देवाचं ठिकाण आहे, इथे अपघात होण्याची काही शक्यता नाही आहे. नदीकाठी अपघात होण्याची शक्यता असते.
अहिरे सर सुद्धा आपल्यावर आहेत. प्रचंड कायद्याची तारेवरची कसरत या दिवसांमध्ये सुरू आहे. आज ज्या पद्धतीनं सगळे भक्त भाविक देवीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी करतायत, तुमची सुद्धा कसोटी नक्कीच लागत असेल, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. या ठिकाणी तुमचं म्हणणं बरोबर आहे की या ठिकाणी पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी आता नियम काटेकोरपणे नियमांचं पालन करूनच लोकांना रांगेत पास देऊन दर्शन होतं. ज्यांच्याकडे पास नसेल त्यांना दर्शन दिलं जात नाही.
दिलं जात नाहीये. कायद्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या चाकोरीतले सगळेच येत असतात. आज दर्शनाची संधी प्रत्येक भाविक म्हणून तुम्हाला मिळते, काय भावना आहेत? काय भावना आहेत आज देवा दर्शनाच्या?
माझं काहीच नाही.
कधी कधी कोणाचे शब्द सुद्धा अपुरे पडतात, एवढं नक्की. ताई, आज देवीच्या दर्शनाला तुम्ही आले, 1.5 वर्षापासून सगळेच देवस्थानं बंद होते, सप्तशृंगी देवीही दर्शनासाठी खुली झाली, त्र्यंबकेश्वरही सुरू झालंय, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय, आज इतक्या वर्षांनंतर दर्शन होणार आहे. साक्षात येऊन आम्ही दर्शन करतोय, खूप छान वाटतंय.
हे अगोदर व्हायला होतं,
घटस्थापना आणि देवीचं दर्शन, तुम्ही बोलता बोलता बोललात, हे अगोदर व्हायला हवं होतं, काय भावना आहे?
हे खूप अगोदर व्हायला होतं. सर्वांनी ॲक्च्युली सर्वांची ओढ होती की कधी मंदिरं उघडतील, कधी आपल्या देवांना भेटता येतील. आज मोठा सण, एक नवरात्र म्हटल्यानंतर खूप मोठं पर्व आहे, म्हणून प्रत्येकानं खूप आम्ही सरकारचे आभार पण मानतो की त्यांनी जे केलं, लवकरात लवकर ओपन केलं, खूप बरं वाटलं आम्हाला सर्वांना.
नक्कीच बरं वाटलं. प्रचंड मोठी गर्दी आहे भाविकांची. रवी, आपण जाऊया, अनेक भाविक आपल्या समोर इथे दिसत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. खरं तर मंत्री महोदय आले त्यामुळे बराच वेळ तुम्हाला तिष्ठत राहावं लागतंय का, रांगेत किती थांबावं लागतंय?
नाही, आता सध्या ऑनलाईन पासमुळे ना दर्शनाची सोय एकदम व्यवस्थित झाली आहे. मला असं वाटतं दरवर्षी असंच ठेवलं पाहिजे.
ही सुद्धा एक वेगळी मागणी आपल्याला नक्की म्हणता येईल. या इथेही आपण बघतोय की प्रचंड मोठी गर्दी आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणखीन अनेक भाविक सुद्धा त्या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहेत.
काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत. एक छोटीशी चिमुरडी सुद्धा, तुम्ही सगळे इथे दर्शनासाठी आलात ताई, सगळे मंदिरं सुरू झालेत, काय वाटतं?
खूप छान वाटतंय, अगदी मन प्रसन्न वाटतंय की आम्हाला आई मातेचं दर्शन घ्यायला भेटलं, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत सर्व.
देवीची आरती सुरू झाली, आणखीन त्या आरतीमध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळाली आहे. बऱ्याच काळानंतर आज मंदिरात दिसताय.
छान वाटतंय सगळं, आता मस्त वाटतंय.
तू सुद्धा आलीस आज, काय मागितलं देवीला?
काही नाही, कोरोना शाळा सुरू होऊ दे, कोरोना जाऊ दे.
अत्यंत बोलकी प्रतिक्रिया तिची की शाळा सुरू होऊ दे, मला हे होऊ दे. आरती सुरू झालेली आहे. पालकमंत्री chhagan bhujbal जे आहेत ते या ठिकाणी आरती करतायत. आता आपण थेट जाऊया, या आरतीची जी दृश्य आहे ती आपण दाखवूया. कामना पूर्ती जय जय देव तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरण ते वारी, वारी पडलो आता संसार. जय जय देव जय मंगल.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीराञ्जनं समर्पयामि. पुष्पेण.
देवस्थान सुरू झाल्याचा आनंद आपल्या राज्यातील प्रत्येक भाविकांना तर नक्कीच आहे, पण या सगळ्याच ठिकाणी जर का आपण बघितलं तर प्रत्येक राजकीय नेते सुद्धा जे जे आपले कुलदैवत आहे किंवा कुलदेवता आहे या सगळ्याच ठिकाणी जाण्याचा, पोचण्याचा, साकडं घालण्याचा प्रयत्न करत आहे. nashik जिल्ह्याचे पालकमंत्री chhagan bhujbal हे सुद्धा nashikची ग्रामदेवता कालिका हिला साकडं घालायलाच पोचले. सगळ्या कुटुंबियांसहित भुजबळ कुटुंबियांनी केलेली आरती, नेमकं त्यांनी काय साकडं घातलंय, काय त्यांच्या मनात भावना आहे ते सुद्धा आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. आपणही त्यांच्याशी बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं की जर का आपण या कालिकेचा इतिहास बघितला तर कालिकेची यात्रा जत्रा ही खूप मोठी असते आणि 1918 साली ज्यावेळेस प्लेगची महामारी होती त्यावेळेस कालिकेची यात्रा रद्द झाली होती आणि यानंतर मात्र पुन्हा एकदा या कोरोना महामारीमुळे सलग दुसऱ्या वर्षी कालिकेची यात्रा रद्द झाली. ह्या सुद्धा भावना या सुद्धा सगळ्यात लक्षात येत आहे. प्रदक्षिणा करण्यासाठी सगळेच भाविक जे आहेत ते देवीकडे जात आहेत. पालकमंत्री chhagan bhujbal यांनी आरतीत नोंदवलेला सहभाग आणि याच ठिकाणी काय त्यांनी कालिकेला साकडं घातलंय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण तोही एक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कालिका मातेचा जगर करीत आणखीन जागर करीत प्रत्येकजण पोहोचण्याचा एक प्रयत्न करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून सुद्धा आहे. पालकमंत्री chhagan bhujbal थेट दृश्य आपण बघितली. साहेब, काय घातलं साकडं देवीला? आज तुम्ही वणीला सुद्धा गेला होतात.
मंदिरं खरं म्हणजे या करोनाने 2 वर्ष सगळं बंद होतं, लॉकडाऊन होतं, त्यामुळे पहिल्यांदा आपण कर्म मंदिरं म्हणूया आपण, ज्यांना आपण फॅक्टरीज वगैरे उद्योग सुरू केले, मग ज्ञान मंदिरं शाळा सुरू केल्या आणि आता आजपासून भक्ती मंदिरं सुरू होत आहेत. मातेकडे एवढंच मागितलं की परत ही मंदिरं काही बंद होता कामा नये, परत हा करोना जे आहे हा वाढता कामा नये, समूळ त्याचा नाश हो आणि लोकांना या सगळ्या दुःखातून मुक्त करा. बाकीच्या ज्या अडचणी ज्या आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, बेरोजगारांच्या अडचणी आहेत, पावसामुळे किंवा बिनपावसामुळे निर्माण झालेल्या अडचणी आहेत, त्या सगळ्या अडचणी दूर करा आणि सगळ्यांना समाधान आणि आनंद लाभू द्या. आणि मुख्य म्हणजे करोना मुक्त करा, संपूर्ण देश मुक्त करा, राज्य मुक्त करा, शहर मुक्त करा.
काय भावना आहे तुमच्या बोलक्या की ज्ञान मंदिरं आणखीन त्या पाठोपाठ भक्ती मंदिरांची ही सुरुवात, त्या भाविकांना इथे प्रत्येकाला पोहोचण्याची आस असते. आज तुम्ही सुद्धा ज्या ठिकाणी फ्युनिक्युलर ट्रॉली तयार केली तो गड चढून तुम्ही गेला होतात.
हो, मला आनंद वाटला की आज मला असं वाटतं 6 एक 7 वर्ष झाली असतील फ्युनिक्युलर ट्रॉली आपण जी वणीच्या गडावर सप्तशृंगी गडावर केली, अजूनपर्यंत देशामध्ये दुसरी फ्युनिक्युलर ट्रॉली सुरू झालेली नाही. आनंद वाटला की मला सप्तशृंगी मातेचं दर्शन मिळालं आणि त्याचबरोबर तिथली व्यवस्था जी आहे, अर्थात वर्ष 2 वर्षांनी सुरू असल्यामुळे थोडंसंच आहे, तर तिथल्या लोकांना मी जरा इन्स्ट्रक्शन दिल्या काय काय आपल्याला सुधारायचं आहे, कुठे कुठे लक्ष देण्याची गरज आहे बाकीच्या व्यवस्थेवर, त्या संदर्भामध्ये मी चर्चा केली. तर मला असं वाटतं की पहिलाच दिवस असल्यामुळे आणि आता पुढचे 9-10 दिवससुद्धा जे आहे प्रचंड गर्दी लोकांची तिथेसुद्धा होणार आहे. परंतु सगळ्यांनी जे आहे मास्क वापरणं, अंतर ठेवणं आणि आपण आपल्याला आनंद मिळावा म्हणून परमेश्वराची देवी मातेची भक्तिभावाने पूजा करतो आहोत, तर मग त्यासाठी मास्क वगैरे वापरून अंतर ठेवून या सगळ्या ज्या गोष्टी आपण पाळल्या तर निश्चितपणे जे आहे आपल्याला परमेश्वरसुद्धा त्यातून दूर ठेवेल आणि करोनामुक्तच आपण सगळे होऊ.
नक्कीच पालकमंत्र्यांच्या शब्दामध्ये पालक म्हणून व्यक्त होणाऱ्या बोलक्या भावना याच खऱ्या महत्वाच्या आहेत. आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ठिकाणी खरं आपली श्रद्धा असते त्या श्रद्धेच्या ठिकाणी आपण नतमस्तक होतो आणि नतमस्तक झाल्यानंतर आपल्या भावभावनेला जी ताकद मिळते, जो मानसिक आधार मिळतो, जे मानसिक बळ मिळतं, तेच सगळ्यात महत्वाचं आहे आणि तोच असतो खरा हा जोगवा मातेचा असो. म्हणजे आपल्याला nashik जिल्ह्याचा आपण इतिहास जर का बघितला तर आद्य ज्योतिर्लिंगातलं म्हणजे की 12 ज्योतिर्लिंगातलं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. आणखीन याचबरोबर 3.5 शक्तिपीठातलं अर्धपीठ सप्तशृंगी माता देवीचा निवास सुद्धा सप्तशृंगी गडावर आहे. वणीचा हा गड म्हणजे भाविकांचं श्रद्धास्थान.
आणि अगदी बरोबर प्रशांत, आणि आता हे जे आपण बघतोय ते कालिका देवीचं मंदिर, जिथे थेट तू तुझ्या माध्यमातून आपण कालिका देवीचं दर्शन तर घेतलंच, पण नाशिकचे पालकमंत्री chhagan bhujbal यांच्याशी देखील संवाद साधला.
नाशिकची
धन्यवाद प्रशांत. या सगळ्या ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat.